पूर्वसूचना म्हणून तुम्हाला सगळ्यांना ही माहिती देतो, कारण आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की बीड जिल्ह्यामध्ये सध्या किती आपण सगळ्या मीडियामध्ये आणि इकडे तिकडे सगळीकडे आपण आहोत आणि सगळ्या राज्याचं आपण तुमच्याकडे लक्ष आहे. तर सूचना दिल्याने काय होईल की भविष्यामध्ये तुम्ही ती काळजी घ्या किंवा आपल्याकडून इतिहासात किंवा भूतकाळामध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत म्हणा किंवा काही घटना घडलेल्या आहेत, त्या भविष्यामध्ये न होण्याची एक समज मिळेल या अनुषंगाने आपल्याला. तर आपल्याला सगळ्यांना आता शांत राहायचं आहे. त्याचप्रमाणे पोलिसांना होईल तेवढं सहकार्य करायचं आहे वेगवेगळ्या मार्गाने, तुम्हाला जसं जमेल. आता माननीय सरांनी आता ते QR कोडची संकल्पना काढलेली आहे, त्याच्यामध्ये तुमचं नाव गोपनीय राहणार आहे. तुम्ही जे पण माहिती द्याल ती माहिती डायरेक्टली SP सरांकडे जाणार आहे. तर तुम्ही जे काही जिल्ह्यामध्ये अवैध गोष्टी चालू आहे किंवा जिल्ह्यामध्ये जे काही चुकीचं होत आहे त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला पोलिसांना इन्फॉर्म करू शकता, माहिती देऊ शकता आणि एक प्रकारे म्हणजे आपला जिल्हा परत एक चांगला पूर्वीसारखं नाव होण्यासाठी तुम्ही आम्हाला सगळ्यांना मदत पण करू शकता. म्हणजे फक्त तुम्हाला दम द्यायचा आहे म्हणून तुम्हाला बोलवलं आहे असं नाही आहे, परंतु तुम्हाला ती जाणीव पण करून देण्याची गरज आहे की बाबा काय होऊ शकतं. तर जे झालं आहे भूतकाळामध्ये तसं भविष्यामध्ये होऊ नये याची पण आपल्याला जाणीव असावी म्हणून आम्ही तुम्हाला सगळ्यांना इथं बोलवलेलं आहे. तर तुम्ही हे सगळ्यांनी सिरियसली याच्याकडे पाहावं आणि पोलीस प्रशासनाला तुम्ही भविष्यामध्ये मदत करावी.
धन्यवाद साहेब. पवार साहेब.
एक 2 मिनटं थांबा, नंतर ऐकून घेऊ. साहेब पण येणार आहेत तुम्हाला एक
स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तींना तुम्ही या ठिकाणी बोलवले जिल्हाभरातल्या, काय नेमका हा प्रकार आणि कशा पद्धतीने त्यांना समज दिली?
आज माननीय SP sir Navneet Kawat sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्ह्यातील 80 गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना SP ऑफिसला बोलवलेलं आहे. यांच्यावरती सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय तसेच प्रॉपर्टी ऑफेन्सेस आणि बॉडी ऑफेन्सेस देखील दाखल आहेत. यांना आपण अशा पद्धतीने समज दिली की तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचे जे गुन्हे आहेत त्याच्यानुसार तुमच्यावरती गंभीर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल. यामध्ये हद्दपारी सारख्या कारवाया असतील, MPDA असेल, मकोकासारख्या गंभीर कारवाया असतील, या तुमच्या विरोधात केल्या जाणार आहेत. तसेच भविष्यामध्ये जर तुम्ही असं काही पुन्हा कायदा हातात घेतला आणि असे काही गुन्हेगारी कृत्य जर तुम्ही केले तर तुम्हाला यामधून सोडले जाणार नाही आणि तुमच्यावरती गंभीर अशी कारवाई करण्यात येईल.
ओके झालं, ओके.